नमस्कार शिक्षक मित्रांनो, UDISE प्लसमध्ये विद्यार्थी माहिती भरण्याची टॅब आपल्याला उपलब्ध झालेली आहे. मोबाईलद्वारे अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही माहिती भरू शकतो. सध्या तरी फक्त जनरल प्रोफाईल अपडेट करू शकतो आणि काही दिवसांनी एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल आपण भरू शकतो. मोबाईलद्वारे विद्यार्थ्यांच्या जन्मतारखेत बदल, नावात बदल आणि पत्त्यात बदल करू शकतो. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या ठिकाणी गुगल क्रोम ब्राउझर ओपन करूया. सर्च बारमध्ये आपण UDISE plus असं नाव टाईप करून सर्च करूया. त्यामध्ये बघा, अशा प्रकारचे आपल्या नावं दिसतील. त्यामध्ये udiseplus.government.in असं नाव दिसेल. त्यामध्ये आपल्याला स्टुडंट मॉड्यूल सर्च करायचं आहे. त्याच्यावर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर select state to log in या ठिकाणी आपल्याला जाऊन आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर गो या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर दिसेल. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE plus त्याचा युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड अतिशय काळजीपूर्वक टाईप करून त्याच्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारचं तुम्हाला करंट अकॅडमिक इयर सन 2024-25 लाल रंगाच्या बॉक्समध्ये तुम्हाला दिसेल. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आपल्या शाळेची माहिती या ठिकाणी पॉपअप होते. ती माहिती आपण क्लोज करायची आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला एक नोट येते लाल अक्षरामध्ये, "Users can save the general profile form. EP and FP will be activated shortly." तर बघा, या ठिकाणी आपल्याला फक्त सध्या तरी जनरल प्रोफाईल भरता येणार आहे. जी विद्यार्थ्याची माहिती आहे ती फक्त जनरल प्रोफाईल भरता येणार आहे आणि काही दिवसानंतर आपल्याला एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटीज प्रोफाईल हे भरण्यासाठी आपल्याला ॲक्सेस मिळणार आहे. आता आपल्यासमोरील विंडोवर क्लास, ग्रेड, त्यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग दिसतात. सेक्शनमध्ये ए म्हणजेच आपली तुकडी दिसते. विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे मुलं आणि मुली, त्याचप्रमाणे एकूण त्याच्यासमोर इनकम्प्लिटेड स्टुडंट आणि शेवटच्या जो रकाना आहे त्यामध्ये आपल्याला action, add students, view, manage अशा प्रकारचे नावं दिसतात. तर याच ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. बघा, विद्यार्थ्यांची जनरल प्रोफाईल भरताना सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण इयत्ता पहिलीचे विद्यार्थी UDISE प्लसला नोंदणी करणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपण इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची जनरल प्रोफाईल भरू शकणार नाही. याआधी आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रोग्रेशन मॉड्यूल आपण कंप्लीट केलेले आहे. जर आपल्या शाळेत दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी आले असतील तर त्यांना पण आपण इम्पोर्ट केलेलं आहे. आणि यानंतर आता आपण विद्यार्थ्यांची प्रोफाईल म्हणजे जनरल प्रोफाईल आपण भरणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थ्यांची जन्मतारीख, नावात बदल, तसेच पत्ता यामध्ये काही बदल करायचा असल्यास तो बदल आपण करू शकतो. आता मी या ठिकाणी माझ्या पहिलीच्या वर्गात 8 विद्यार्थी आहेत आणि त्या एकेका वर्गाचं एकेका विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी भरायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी ॲक्शन या कॉलममधील व्ह्यू अँड मॅनेज या बटनावर क्लिक करणार आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांची नावे दिसतात आणि त्यांची माहिती दिसते. तर मी याआधी काही विद्यार्थ्यांची माहिती ऑलरेडी भरलेली आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी एंट्री स्टेटसमध्ये इन प्रोग्रेस असं नाव दिसतं, अन्यथा त्या ठिकाणी not started असं नाव दिसेल. आणि ज्या विद्यार्थ्यांची आपण जनरल प्रोफाईल आधीच कंप्लीट केलेली आहे त्या विद्यार्थ्यांची जनरल प्रोफाईल ही ग्रीन रंगामध्ये दिसेल. बघा, मी आता एका नवीन विद्यार्थ्याची माहिती आहे आपल्याला भरून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांसमोरील GP म्हणजे जनरल प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल आपल्यासमोर ओपन झालेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, जन्मतारीख आणि इतर काही माहिती आपण विद्यार्थी नोंदणी करतानाच भरलेली आहे. राहिलेली माहिती आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची आहे आणि सेव्ह या बटनावर जाऊन क्लिक करायचं आहे. आता बघूया आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव आहे, त्याच्यानंतर जेंडर आहे, जन्मतारीख निवडायची आहे आणि त्याच्यानंतर स्टुडंट स्टेट कोड हे ऑप्शनल आहे, जर ते आपण भरलं नाही तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर 4.1.4 त्यामध्ये विद्यार्थ्याच्या आईचं नाव आहे. नंतर 4.1.5 यामध्ये विद्यार्थ्याचा वडिलांचं नाव आहे आणि 4.1.6 त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या पालकांचं नाव आहे. जर एखादा विद्यार्थी आपल्याकडं दुसऱ्या गावाहून या ठिकाणी येऊन शिकत असेल तर त्या पालकाचं नाव त्या ठिकाणी आपण मेन्शन करायचं आहे. आता आपण आधीच आधार विद्यार्थ्यांचे व्हॅलिड केलेले आहेत, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आधारमध्ये काही बदल करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर 4.1.9 यामध्ये विद्यार्थ्याचा आपल्याला पत्ता टाकायचा आहे आणि तो पत्ता काळजीपूर्वक टाकायचा आहे. मी या ठिकाणी विद्यार्थ्याचा पत्ता व्यवस्थित टाकलेला आहे. त्याच्या खाली आपल्याला पिनकोड तो पण काळजीपूर्वक टाकायचा आहे. जी जी माहिती आपण भरू त्यासमोर लगेच आपल्याला ग्रीन रंगाची स्टिक उपलब्ध होते. त्याच्या खाली 4.1.10 आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर किंवा पालकांचा मोबाईल टाकायचा. आपल्याकडे विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर जर उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी 9 किंवा 0 हा अंक 10 वेळा टाकून आपण तो रकाना पूर्ण करू शकतो. त्याच्या खाली आपल्याला दुसरा एखादा अल्टरनेट नंबर द्यायचा आहे. त्याच्या खाली 4.1.11 या ठिकाणी विद्यार्थ्याचा ईमेल ID टाकायचा आहे. जर ईमेल ID उपलब्ध नसेल तर टाकला नाही तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर 4.1.12 या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची मातृभाषा टाकायची आहे. बघा, या ठिकाणी आपण मराठी असं ऑप्शन निवडूया. त्याच्या पुढं बघा, 4.1.13 सोशल कॅटेगरी, विद्यार्थ्याची कॅटेगरी त्या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायची आहे. त्याच्या खाली जर विद्यार्थी म्हणजे 4.1.14 जर विद्यार्थी अल्पसंख्याक असेल तर त्या प्रकारे आपल्याला 1 ते 5पर्यंत, सॉरी 1 ते 6पर्यंत ज्या धर्मामध्ये विद्यार्थी असेल तो धर्म निवडायचा आहे. आणि जर अल्पसंख्याक नसेल तर 7व्या नंबरचा मुद्दा म्हणजे NA असं निवडायचं आहे. त्याच्या 4.1.15 वेदर BPL beneficiary, तो विद्यार्थी BPL लाभार्थी आहे का, असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. जर समजा आपण येसवर क्लिक केला तर आपल्याला त्याच्या खाली 4.1.15 वेदर अंत्योदया अन्ना योजना बेनिफिशियरी या ठिकाणी पण आपल्याला येसवर किंवा नोवर क्लिक करावं लागेल. जर तो विद्यार्थी बेनिफिशियरी BPL beneficiary नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला नोवर क्लिक करावं लागेल. त्याच्या खाली बघा 4.1.16 whether belongs to EWS disadvantaged group, म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी EWSमध्ये येतो का किंवा त्याचा लाभार्थी आहे का.
आता EWS म्हणजे काय? EWS म्हणजे इकॉनॉमिकल विकर सेक्शन, म्हणजे तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधील आहे का? असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. त्याच्यानंतर 4.1.17, वेदर CWSN, तो विद्यार्थी दिव्यांग, कोणत्याही प्रकारच्या दिव्यांग कॅटेगरीमध्ये मोडतो का? तर असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, येसवर जर आपण क्लिक केला तर त्याच्या खाली 4.1.17 यामध्ये आपल्याला 21 प्रकारचे असे जे मुद्दे आहेत ते या ठिकाणी आपल्याला काळजीपूर्वक भरावे लागतील. आणि जर विद्यार्थी CWSNमध्ये नसेल तर आपण तो नोवर या बटनावर क्लिक करायचा आहे. बघा, त्याच्यानंतर 4.1.18, whether the student is Indian national, तो विद्यार्थी भारतीय आहे का? तर या ठिकाणी आपल्याला येसवर क्लिक करायचं आहे. Is this students identified as out of school child in current or previous year? हा विद्यार्थी यापूर्वी म्हणजे गेल्या वर्षी किंवा आता तो शाळाबाह्य आहे का किंवा होता का? जर असेल तर येसवर क्लिक करा, नसेल तर नोवर क्लिक करा. ठीक आहे. आणि जर तो विद्यार्थी शाळाबाह्य होता तर तो मेन स्ट्रीममध्ये केव्हा आला, अशा प्रकारचा आपल्याला ऑप्शन मेन्शन करावं लागेल. आणि सर्वात शेवटी 4.1.20 यामध्ये विद्यार्थ्याचा आपल्याला ब्लड ग्रुप टाकायचा आहे, म्हणजे रक्तगट टाकायचा आहे. तर या ठिकाणी बघा, A positive, A negative, B positive, B negative अशा प्रकारचे जे रक्तगट आहेत ते रक्तगट विद्यार्थ्याचा जो असेल उपलब्ध आपल्याकडे तो रक्तगट टाकायचा आहे. आणि जर रक्तगट उपलब्ध नसेल तर सर्वात शेवटी under investigation, result will be updated soon अशा प्रकारच्या नावावर आपल्याला क्लिक करून या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला सर्व माहिती आपण भरलेली आहे का ती माहिती चेक करून घ्यायची आहे आणि शेवटी सेव्ह या बटनावर जाऊन क्लिक करायचं आहे. बघा, अशा प्रकारे विद्यार्थ्याची माहिती सेव्ह झालेली आहे. त्या